नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akash Nagorao Wankhede Green Life Krushitech अंतर्गत आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे कांद्याच्या प्लॉटमध्ये. ज्या प्लॉटला आपण ग्रीन लाईफचं ट्रीटमेंट दिलं आहे, त्या ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटमुळे कांद्याच्या प्लॉटला काय रिझल्ट आला आहे, कशा प्रकारे त्याची ग्रोथ झाली आहे, कशा प्रकारे त्याचा जो प्रॉब्लेम होता, जी त्याला आपण काय म्हणतो शेंडे जे पिवळे पडले होते त्याचा काय परिणाम झाला आहे, त्याची जिलेबी जे म्हणतो आपण, असे वाकडे शेंडे झाले होते, त्याचा कशा प्रकारे रिझल्ट आला आहे, आपण शेतकऱ्याच्या मुखातूनच जाणून घेऊ.
राम राम.
सर्वप्रथम तुमचं नाव, तालुका, गाव, जिल्हा हे सर्व परिचय द्या.
बळीराम राम हरी मोरे, राहणार पोंचा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
हां, तालुका. तर या प्लॉटला आपण जे ग्रीन लाईफचं औषध फवारलं, तर त्याआधी या प्लॉटची कंडिशन कशी होती?
एकदम एकदम बिकट होती साहेब, म्हणजे एकदम जिलबीज झाली त्याची, पॅरेलाइज झाल्यासारखं कांद्याला झालतं.
हां हां,
की तुम्ही औषधं दिली त्यातून फरक भरपूर जाणवला त्याला.
बरं, ते जेव्हा प्रॉब्लेम झाला होता, तुम्ही म्हणता की जिलबी झाली, शेंडे वाकडे झाले होते, त्यासाठी तुम्ही काही याच्या अगोदर रासायनिकमधलं काही फवारणी केली आहे का?
जिलबी वागतो. हो, केली होती, पण त्याने काय फरक पडला नाही.
हां,
म्हणजे दिलं ते औषधं, पण त्याचा काय गुन्हा आला नाही. मग ते तुम्ही जी औषधं दिली त्यातून एक 4-5 दिवसात फरक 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 फरकच पडला एकदम म्हणजे त्याला.
बरं बरं, हां, बरं बरं. तर जे आपण जे ग्रीन लाईफचं जे औषध वापरलं त्या रिझल्टमधून तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी सर, समाधानी सर, समाधानी. आता सध्या तर समाधानी व्यवस्थित.
तर आता आतापर्यंत या प्लॉटला किती फवारण्या घेतल्या आपण ग्रीन लाईफच्या?
आता साहेब 3 झाले बघा, 3 फवारण्या झाल्या.
3 फवारण्या.
3
प्रत्येक फवारणीनंतर तुम्हाला किती दिवसानंतर रिझल्ट दिसला त्याचा?
5-6 दिवसातून रिझल्ट दिसत गेला त्याला.
बरं बरं,
5-6 दिवस, 5-6 दिवस झाले रिझल्टला.
हां हां हां. तर आता आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता या प्लॉटमध्ये, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार त्या प्लॉटचं जवळपास उंची, जवळपास त्याचा जो ज्या कांद्याची जे आपण मान म्हणतो ते ज्या प्रकारे वाढ झाली पाहिजे त्याच प्रकारे झालेली आहे. आणि त्याच्यावरच त्याची जे त्याची फुगवण जे म्हणतो आपण त्याच्यावरच त्या कांद्याची डिपेंडन्सी असते. तर त्या पद्धतीने आपण आता यांना एक नायट्रोके नावाची फवारणी दिली आहे. त्या फवारणीमधून कांद्याची फुगवण होणार आहे आणि त्या पद्धतीने कांद्याची डेव्हलप.
तुम्ही
शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
आता मी साहेब काय म्हणणार किंवा मला तर अनुभव आला की तुम्ही बी ही घेऊन बघा तुमच्या तुमच्या पद्धतीने.
बरोबर,
मला तर परिचय चांगला आलाय.
हां हां,
मग आता तुमच्या खात्रीने काय तुम्हाला वाटेल ते एकदा घेऊन बघा, ट्राय करून बघा.
बरोबर. कारण की आपण शेतकऱ्यांचं कसं राहते की जोपर्यंत अनुभव घेत नाही तोपर्यंत तुम्ही विश्वास पटत नाही समजा शेतकऱ्यांना.
हो हो, पटत नाही साहेब, नाही नाही पटत,
तुम्हाला काही प्रमाणात तरी ते वापर करून बघावं लागेल, कम्पेअरमध्ये करून बघा, त्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट.
बघा. शेतकरी मित्रांनो,
आपण बघू शकता शेतकऱ्याच्या मुखातून आपण जो काही त्यांचा अनुभव ऐकला, त्यांचं म्हणणं असं आहे की अगोदर काहीतरी केमिकलचा स्प्रे घेतला त्यांनी, म्हणावं तसा रिझल्ट आलेला नाही आहे. आणि आपल्या एक तीन स्प्रेमध्ये, पहिल्या स्प्रेमध्येच त्यांना रिझल्ट जाणवला. त्यानंतर त्यांना विश्वास पटला की याच्यात खरंच ते काही ताकद आहे औषधची. त्या पद्धतीने त्यांनी नेक्स्ट फवारणी घेतली, आता तिसरी फवारणी आणि आज चौथी फवारणी त्यांना कांदा फुगवण्यासाठी आपण देत आहे. तर माझं एकच म्हणणं आहे शेतकऱ्यांना की तुमच्या जर शेतामध्ये कोणतंही एखादं पीक असेल, त्या पिकामधला काही भाग हा ग्रीन लाईफच्या औषधामध्ये तुम्ही वापरून बघा. तुम्हाला जो फरक जाणवेल त्यानंतर तुमचा विश्वास पटेल आणि विश्वास पटल्यानंतर तुम्ही हे शेतीसाठी ग्रीन लाईफचं जे औषध आहे ते वापरा आणि त्या पद्धतीने आपले रिझल्ट आहेत, त्या पद्धतीने आपलं उत्पादन वाढवा. दिलेल्या नंबरला तुम्ही माहिती विचारू शकता. त्या नंबरला आपण पूर्णतः माहिती तुम्हाला देऊ. धन्यवाद.